आता आपण पाहतोया येवला धान्वी पैठणी साडी काय आहे, कशा पद्धतीची ही साडी आहे, हे सर्व तुम्हाला दाखवलं जाणार आहे आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आपण पाहताया Vikas Nale यूट्यूब चॅनल, शेवटपर्यंत पहा. काय आहे साडी, कुठले या ठिकाणी पैठणी साडी आहे, कितीपर्यंत आहे, काय डिफरन्स आहे दोन्ही साड्यांमध्ये आणि कुठे हा व्यवसाय आत्तापर्यंत पोचला या, हे सर्व तुम्हाला दाखवलं जाणार आहे. तर पाहायला विसरू नका. चला तर थेट मग मालकांकडे. नमस्ते काका.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव रवींद्र रतनसिंग परदेशी. मी प्रॉपर येवल्यामधला आहे, नाशिक जिल्ह्यात.
गाव? आपण या ठिकाणी साड्या आणल्या आहेत, कुठल्या प्रकारच्या ह्या साड्या आहेत?
आमच्या गावाच्या येवल्याच्या फेमस पैठणी साडी आहे.
हां, तर फक्त पैठणीच आहेत की अजून कुठल्या साड्या आहेत या ठिकाणी?
पैठणीमध्येच आहे, कांजीवरममध्ये आणि पैठणीमध्ये, आणि पैठणीचे ड्रेस पण आहेत.
पैठणीचे ड्रेस पण आहेत.
हो,
हे साडी आहे, आत्ता ह्या साडीची काय प्राईज आहे आपल्याकडं?
ही आपल्याकडे 1600 रुपयाची,
आणि हे जर बाहेर मार्केटमध्ये आपण घ्यायला गेलो एखाद्या, हां, तर हा एवढा डिफरन्स कशामुळे होतो?
3000 ते 3200ची साडी येते. हां, शोरूमला आहे ना, सगळं खर्च काढून ते डबल कमाई करतात. आमचं कसं घरामध्ये छोटंसं दुकान आहे आणि आम्ही काय ॲक्झिबिशन करतो, त्याच्यामध्ये आम्हाला काय 200-300 साडी मागे भेटली बस झालं. आम्हाला डबल फायदा नको, आम्हाला 200-300 आमची रोजंदारी भेटली बस झाली. आमचा तोच हेतू आहे, ग्राहकपर्यंत घरपोच साडी कमी किमतीमध्ये जायला पाहिजे.
म्हणजे आत्ता असं तुमचं कुठं गोडवान किंवा स्टॉल वगैरे फक्त एवढंच लावताय तुम्ही, कुठलं तुमचं दुकान नाही आहे किंवा काय नाही, फक्त घरातूनच आपण सेल विक्री करतो या.
नाही, घरामध्येच आहे दुकान आमचं. आणि आमचे ओरिजिनल हँडलूम साड्या पण आम्ही स्वतः बनवतो. आमच्या येवल्यामध्ये कारखानाचं हँडलूम साडी, ओरिजिनल साडी बनवण्याचं.
तर आत्ता आपण या ठिकाणी साड्या आणलेल्या या सगळ्या एकाच रेंजच्या आहेत का आणि सगळ्या पैठणीच आहेत का?
नाही, हो, पैठणीच आहे, 1000पासून स्टार्टिंग आहे त्याची.
एखादी सर्वसाधारण कमीत कमीतली ज्या आपल्या व्ह्युअर्सला किंवा पाहणाऱ्यांना ते परवडेल खिशाला, अशी या ठिकाणी आहे का कोणती साडी आत्ता?
हां, ही पाहिजे, ही 1200पर्यंत येऊन जाते साडी आमच्याकडे पैठणी. ही शोरूमला ती 1800 ते 2000 रुपयाला असते. हां, ही पैठणी मोर पोपट पदर म्हणता याला, या साडीला. असं ही ऑल ओव्हर साडी बनते, पैठणी साडी म्हणतात त्याला. ही आम्ही 1600 रुपयाला देतो
ही 1600 रुपयाला आपल्याकडे, आणि बाहेर जर घ्यायचं म्हटलं तर दुकानदार
ऑनलाईन. ते 3000च्या आसपास साडी भेटते ती. हो, ही कांजीवरम पैठणी म्हणता याला.
याचा हा पीस काढलेला, सेम पीस आहे.
हा आपण हा पाहू शकताय पाठीमागं.
त्याची कांजीवरम पैठणी खूप खूप छान दिसतो. ते येवल्यात ती 4,500ला विकतात, आम्ही 2000ला देतो. याची खूप छान साडी दिसते ती.
ह्या जी साड्या आहेत एवढ्या स्वस्त वगैरे, तर आपले व्ह्युअर्सला काही लोकांना प्रश्न पडणार की ही धुतल्यानंतर गोळा होईल किंवा काय होईल किंवा असं काय आहे का,
नाही, काहीच होणार नाही, काहीच होणार नाही सर. सॉफ्ट नाही, काहीच नाही होणार सर.
असा काय प्रकार?
असं सॉफ्ट सिल्क कडा असून खूप छान साड्या असतात आमच्या. सिलेक्टेड पीस असतात जास्त माझ्याकडे. सेट वाईज कमी असतात पण सिलेक्टेड जास्त असतात. लोकांना कसं काही कलर चालत नाही, त्याच्यामुळे ते कलर पेंडिंग पडतात. हे सिलेक्टेड कलर असल्यामुळे ते कस्टमर हवं.
तर या ठिकाणी आपण पाहू शकताय अतिशय सुंदररित्या ही दिसली जाते.
ही
आपण आतनं खोलून आपण पाहूया.
ऑरेंज कलरची साडी आहे. हा पदर आहे
प्रत्येक साडीची हाईट काय असेल सर्वसाधारण नाही म्हटलं तरी
याची. रेग्युलर साडीपेक्षा जास्तच असते साडीची.
हाईट दाखवा. आपण या ठिकाणी हाईटसाठी पाहतोय,
फुल साडी लेंथ असते बघ. माझी 5.75 फूट आहे.
कारण काही हाईटची व्यक्ती असतात त्यांना हे म्हणणार की स्वस्त आहे, आपल्याला हाईटला पुरणार नाही वगैरे काय.
हे बघ, इथं कमरेला लेडीज हे करतात, एवढी साडी मोठी असते.
हां,
फुल लेंथ साडी असते, साडी कमी नसते आमच्या, फुल साड्या असतात.
तर नाही म्हटलं तरी प्रत्यक्षात माझ्यापेक्षा ह्यांची उंची कमी आहे, पण वैयक्तिक मी लावून दाखवतो एवढी आहे.
हां, जास्त.
आपण पाहताय, कारण घ्यायचं म्हटलं तर प्रत्येक
आमच्याकडे सगळे वेगवेगळे कलर आहेत, छान कलर.
साईज वगैरे महत्त्वाचे आहे.
हे बघ, पूर्ण भरलेली साडी आहे, पूर्ण बुट्टी भरलेली.
हा सर्व स्टॉक किंवा हा साडी वगैरे मटेरियल कुठून आणता आपण?
आमचं बँगलोर सुरतचा माल असतो सर, बँगलोर त्या साईडचा.
तर तुमची खरेदी करताना कशा पद्धतीने ती खरेदी केली जाते?
मी स्वतः जाऊन सिलेक्टेड पीस घेऊन येतो सर. मी ऑनलाईन वगैरे मागत नाही, मी स्वतः जाऊन खरेदी करून येतो. का माझ्या गिरायकांना मेन संतुष्ट व्हायला पाहिजे. माझे गिरायकांनी नेल्यावर माझ्याकडून डबल साडी मागणी करायलाच पाहिजे, त्या हिशोब असतो माझा. मला कमी पैसे भेटलेच चालतं, पण मी जास्त कस्टमरला फसवेगिरीचं काम करत नाही.
काही ठिकाणी आपण असं पण जाणून घेतलेलं आहे की त्या ठिकाणी गट्टे असतात किंवा काय ते किलोवरती देखील कपडा विकला जातो.
नाही नाही, हे फेक असतं सगळं. तो फॉल्टी माल असतो, तो काहीच कामाचा नाही. याला म्हणता मुनिया पैठणी.
त्याची काय प्राईज असेल सर्वसाधारण?
ही 1500च्याच आसपास असेल सर.
दुकानदार काय पद्धतीला विकेल?
3500ला विकतोय.
तर आपण पाहू शकता ह्याचा अजून कागद देखील निघलेला नाही. अतिशय नवीन टाईपमध्ये आपल्याला ही साडी पाहायला भेटते.
मुनिया पैठणी म्हणता या साडीला.
तर हा जो सर्व आपण व्यवसाय करताय, किती दिवसापासून या व्यवसायामध्ये आहात?
सर, मी आता ह्या साडीच्या याच्यामध्ये 2 वर्षापासून लागले. पहिले माझं दुसरा गाडी बिझनेस होता, मी तो लॉकडाऊनपासून कमी केला आणि या साड्यामध्ये मी त्या टायमाला लॉकडाऊनच्या टायमाला ऑनलाईन केलं. ऑनलाईनमध्ये बघितलं हे शोरूमवाले किती लूटमार करतात, त्या हिशोबाने मी बघितलं. म्हटलं आपणच कस्टमरला कमी रेंजमध्ये देऊन कस्टमरही खुश होशील, आपल्याला 200-300 नवीन बिझनेस भेटून जाईल. त्या हिशोबाने मी हा बिझनेस चालू केलेला आहे.
अतिशय सुंदर आपण माहिती सांगितली. हा जो ड्रेस आहे तो आपणच घरी शिवलेला आहे ते घेऊन
नाही नाही, घेऊन रेडीमेड आहे. खूप छान कपडा असतो त्याचं, 3 पीस असतो त्याचं, ओढणी वगैरे असते त्याची, ओढणी पॅन्ट पूर्ण असतं. 2.25 मीटरची ओढणी असते त्याची पैठणीची. हे बघ,
अशी दाखवा लांबडी.
2.25 मीटरची ओढणी असती, पॅन्ट असती, ती 1000 रुपयाच्या आसपास आम्ही देतो, त्याच्या कमीच असते.
आणि पूर्ण ह्याला नक्षी वगैरे हे असे पद्धतीने ह्याला सर्व तयार केलेले आपण पाहतोय.
हां, शोरूमवाले 1,500 ते 2,000 रुपयाला ड्रेस देतात, आम्ही हे 700, 800, 1000च्या आसपास देतो हे ड्रेस.
ही जर घ्यायची म्हटलं तर आता हा जो ड्रेस आपल्याला पसंत पडला आणि घ्यायचा म्हटलं तर आपला काय संपर्क,
सगळे व्हरायटी वेगवेगळे असतात. मी नंबर देतो, ऑनलाईन तुम्हाला कुरिअरनी घरी येऊन जाईल.
तर त्यासाठी आपला नंबर सांगा.
नंबर देतो 8149702238.
हां हां, दुसरा
माझं कार्ड पण दाखवतो तुम्हाला. हा कार्ड घरचा खालचा वरचा माझा नंबर आहे.
या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता आणि ऑर्डर करून ज्या कलरची आपल्याला साडी पाहिजे किंवा ड्रेस पाहिजे,
हां, ग्रुप साडी पाहिजे तुम्ही ग्रुप ॲड करायचे, ग्रुपला तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी कमी रेटमध्ये घरपोच साड्या येतील सगळे.
हां,
आम्ही कमी तर कमी रेंजमध्ये बघतो, कस्टमरला भेटायला पाहिजे त्या हिशोबाने साड्या असतात आमच्या.
फक्त कस्टमर किंवा आकर्षण करून घेण्याचं काम या ठिकाणी हे करत असतात.
आज
आणि फक्त नुसतं आकर्षण करून घेण्याचंच काम नव्हे तर ती साडी त्यांना मिळाली पाहिजे इतर किमतीपेक्षा स्वस्त. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या.
मी आज हिरकणीच्या स्टॉलला आलेलो आहे. इथं मला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. चांगलं त्या मॅडमनी खूप हेल्प केलेलं आहे, त्याचे मॅनेजर आहे त्यांनी खूप हे केलेलं आहे. हिरकणीचं खूप मोठा स्टॉल असतो, मी पहिल्यांदाच आलेलो आहे इथं, खूप छान आहे ते. तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर ह्या खालच्या नंबरला हे करा, तुम्हाला घरपोच साड्या येतील. माझ्या मिसेसचा नंबर आहे तो.
किती साड्या घ्याव्यात अशी काय तुमची अपेक्षा आहे का? बाबा आम्ही एक देत नाही किंवा दोन घेत नाही किंवा 10 घेतल्या पाहिजे असं काय?
किती पण घ्या, किती पण घ्या, काहीच अडचण नाही. एक घेतली तरी आम्हाला काहीच प्रश्न नाही. आम्हाला गरीब घरापर्यंत गरीब तर गरीब.
कुरिअर चार्जेस वगैरे स्वीकारता का आपण?
हो, स्वीकारतो ना.
कुरिअर चार्जर काय आम्ही पण हे करतो, काही जर जास्त होत नसेल तर ते काय 70 ते 100 रुपयाच्या आतमध्ये ते कुरिअर चार्ज असतं, जास्त नसतात.
धन्यवाद, अतिशय सुंदररित्या माहिती दिली. तर आपलं Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून हार्दिक सहर्ष स्वागत करतो आणि याच ठिकाणी थांबतो. आपला हा व्यवसाय कुठल्या नावाने आहे?
धान्वी पैठणी म्हणून.
धान्वी पैठणी आपण नाव देखील लावलेले आहे.
बोर्ड पण आहे आमचं. धान्वी पैठणी येवला.
तर याच ठिकाणी आपण थांबूया आणि या पैठणी साडीसाठी Vikas Nale यूट्यूब चॅनलकडून भरपूर साऱ्या शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी थांबतो.
आम्ही घरापर्यंत कमी रेटमध्ये साड्या पाठवतो येवल्याच्या.
झाला काय प्रॉब्लेम?
सगळे वेगवेगळे काय.